मायला दरवर्षी नाही तर आम्ही एकच गाणे ऐकतो. कुठला?
कुठलं?
तो बालाचा गाणी.
कोणतं?
आली उमळून माझ्या आली. यावर्षी मला जरा काय ते छानच बरा आहे.
हा, छान गायलं तुम्ही गाणं.
मग बेकार ना.
हा, मग आता?
तसा मला गायकच व्हायचा होता, पण आता
हा, मग आता मी जाऊ का?
नको ना, जाऊ नको ना.
हा? मग?
अगं आता तर चालू झालंय, आता थोडस अंग लावलंय, थोडी मिठी दे.
मग? हा. ए!
अगं ये ना. अगं तुझं हे गाणं ऐकून माझं हृदय बघ धक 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 करतंय.
नाही.
त्या काहीतरी मला सांगते, जरा अंग लावलाय, जरा हाकेत घे, तुला याच लागल.
नाही. हो. नाही, मला लई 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 लाज वाटते.
ये ये. अगं त्याच्यात लाज काय धरायची, ये ना, मजा येईल बघ तुला लक्षी.
ठीक ठीक आहे, तुम्ही तुमचे डोळे बंद करा.
हा, डोळे काय करायला बंद करायचे,
मग मी हळूहळू तुमच्या मिठीत येईन.
त्याच्यात मजाच वाढेल ना जरा. चालत चालत तेवढा करतो.
करा बंद. हा, ही बघा आली, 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 आली.
ये ये, अगं ये. कुठं? अगं आली आलीच करते, अशी भोईर आली येईल. अशी कोण मोकाशी आली, पाटील आली, आली भोईर आली परत. ये ये ये. अगे अशी माझ्या जीवाचे जीव लगे का कासवाचे कस्तुरे. अगं तुझ्या गाण्यानं मी गोंधळ झाले. ये.